एल सिलबोन, मृत्यूच्या सावलीत. प्रस्तावना. वेनेझुएलाच्या घनदाट जंगलांमध्ये रात्रीच्या नीरव शांततेत एक भयाण आवाज ऐकू येतो, एक विचित्र शिट्टीचा आवाज. ही शिट्टी एक रहस्य आहे. ती जर दुरून ऐकू आली, तर तो अगदी तुमच्या जवळ आहे, पण जर ती जवळून ऐकू आली, तर तो प्रत्यक्षात दूर आहे. गावकरी सांगतात की तो एकटाच फिरतो, आपल्या पोत्यात वडिलांची हाडं घेऊन. तो एल सिलबोन आहे, एक शापित आत्मा, जो मृत्यू घेऊन फिरतो. पण ह्या कहाणीला अजून एक बाजू आहे. काही लोक म्हणतात की एल सिलबोन केवळ शापित आत्मा नाही, तर तो एक जिवंत रहस्य आहे, जो अजूनही जगात वावरतो. ही आहे त्या लोकांची कथा, ज्यांनी एल सिलबोनला पाहिलं आणि ज्यांची रात्र कधीही पूर्वीसारखी राहिली नाही. 1. गुहांमधील अज्ञात रहस्य. गुप्त संशोधन मोहीम. वेनेझुएलाच्या एका प्रसिद्ध विद्यापीठातील दोन विद्वान संशोधक डॉक्टर मिगुएल आणि डॉक्टर रोजा यांना एल सिल्बोनविषयी प्रचंड उत्सुकता होती. गेल्या अनेक दशकांपासून त्याच्या अस्तित्वावर वाद होता. काहीजण त्याला फक्त एक लोककथा मानत होते, तर काहींना खात्री होती की तो खरंच अस्तित्वात आहे. एके दिवशी त्यांना ग्वारिको जंगलाच्या बाजूला एका पुरातन गुहेचा शोध लागला, जिथे अनेक गावकऱ्यांनी सांगितलं होतं की तिथे एल सिल्बोनच्या सावल्या दिसतात. संशोधकांनी ठरवलं, ते त्या जागेचा शोध घेणार. 2. शापित गुहेत प्रवेश. रात्रीची मोहीम सुरू. डॉक्टर मिगुएल आणि डॉक्टर रोजा आपल्या टीमसह त्या गुहेकडे निघाले. त्यांच्या सोबत तीन स्थानिक मार्गदर्शक आणि एक गावकरी होता, जो म्हणत होता की त्याने एल सिलबोन स्वतः पाहिला आहे. जसजसं ते गुहेजवळ पोहोचले, तसतसं हवेत एक विचित्र थंडावा जाणवू लागला. गावकरी म्हणाला, ही जागा अपवित्र आहे, आपल्याला इथे थांबू नये. पण संशोधक मागे हटले नाहीत. त्यांनी आत प्रवेश केला. तेवढ्यात गुहेच्या आतमध्ये एक विचित्र आवाज घुमू लागला. डो, रे, मी, फा, सो, ला, सी, डो. सगळ्यांचे चेहरे फिके पडले. तो इथेच होता. 3. एल सिल्बोनचा पहिला हल्ला. अचानक अंधार. संशोधकांनी टॉर्च लावली, पण त्या अचानक बंद पडू लागल्या. मार्गदर्शक भयभीत झाले आणि ओरडले, आपण इथे राहू शकत नाही. तेवढ्यात एक विचित्र सावली त्यांच्या समोर उमटली. ती सावली अतिशय उंच, सडपातळ आणि भयाण होती. तिचे डोळे लालसर चमकत होते आणि तिच्या खांद्यावर एक पोती टांगलेली होती. गावकरी किंचाळला, तोच आहे एल सिलबोन. आणि त्याने अचानक त्याच्या पोत्यातील हाडं जमिनीवर फेकली. त्या हाडांचा आवाज ऐकताच मार्गदर्शक वेड्यासारखे पळू लागले, पण त्यापैकी एकजण जागीच कोसळला. त्याचा श्वास थांबला होता. एल सिल्बोनने पहिली शिकार घेतली होती.
4. जंगलातील जीवघेणी रात्र. वाचण्याचा प्रयत्न. डॉक्टर मिगुएल आणि डॉक्टर रोजा घाबरले होते, पण ते मागे हटू शकत नव्हते. त्यांना सत्य शोधायचं होतं. त्यांनी पाहिलं, एल सिलबोन हळूहळू त्यांच्याकडे येत होता. त्याचा आवाज हाडं मोडल्यासारखा होता. डॉक्टर रोजाने पटकन एक व्हिडिओ कॅमेरा काढला आणि चित्रण सुरू केलं. पण तेवढ्यात तो त्यांच्यावर झेपावला. 5. एल सिलबोनच्या तावडीत. अचानक वेळ थांबली. डॉक्टर मिगुएलला जाणवलं की त्याच्या शरीरावर काहीतरी जड बसलं आहे. त्याने बघितलं, एल सिलबोन त्याच्या छातीवर बसला होता. त्या दडपणाने त्याला श्वासही घेता येत नव्हता. त्याचं शरीर हलू शकत नव्हतं. एल सिलबोनचा चेहरा जवळ येत गेला. डोळ्यांसमोर काळोख. तेवढ्यात डॉक्टर रोजाने एका जुन्या मंत्राचा उच्चार केला. त्या मंत्रामुळे अचानक एल सिलबोन किंचाळू लागला. त्याने जोरात ओरडून गुहेच्या अंधारात पळ काढला. 6. गूढ उकललं जातं. एल सिलबोनचा शाप कसा संपेल? गावातील एका म्हाताऱ्या स्त्रीने सांगितलं, एल सिलबोन केवळ त्यावेळी शांत होईल, जेव्हा कोणी त्याच्या आत्म्याला मुक्त करेल. तो माफीसाठी रडतो. त्याने जे पाप केलं, त्याचं शुद्धीकरण झालं तरच त्याची आत्मा मुक्त होईल. पण कोणी त्याला मुक्त करणार? कारण जो त्याला भेटतो, तो कधीही परत येत नाही. 7. आजही तो फिरतो. काय तुम्ही त्याला पाहिलंय? रात्रीच्या वेळी जंगलात, निर्जन रस्त्यांवर जर तुम्हाला एक शिट्टीचा आवाज ऐकू आला, तर मागे वळून पाहू नका. तो तिथेच असेल. तो एल सिलबोन आहे, मृत्यू घेऊन फिरणारा शापित आत्मा. तुमचं काय मत आहे? जर तुम्हाला एकटा प्रवास करताना ही शिट्टी ऐकू आली, तर कधीही थांबू नका. कदाचित उशीर झालेला असेल.